हाय फ्रेंड्स, मी सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि हा ब्लॉग मी आता म्हणजे एवढ्या रात्री शूट करते. किती वाजले? साडेदहा वाजलेले आहेत आता. आणि आता शूट करायला घेतलेला आहे कारण की उद्या सकाळी मला लोणचं घालायचं आहे, तर त्याची तयारी, पूर्वतयारी मी करून घेणार आहे आधी. तर बघू शकता, कारण की उद्या कसं, उद्या गुरुवार असल्यामुळे उद्या सकाळीच लवकर कैरी घ्यायला जावं लागेल. परत तिकडनं ते कैरी वगैरे आणली का म्हणजे दहा साडेदहा तर वाजूनच जातील. आणि मग ही आधीची जी तयारी आपली केलेली असते ना, तर मग लोणचं टाकायला पण खूप म्हणजे असं जास्त जड नाही जात, सोपं जातं आणि जास्त थकत पण नाही माणूस. आणि ते, ते काय होतं, ज्या दिवशी आपण कैरी आणतो त्याच दिवशी सगळं मसाला वगैरे सगळं केला ना तर खूप हे पण होतं, पूर्ण अख्खा दिवस चालला जातो आपला. तर म्हणून मी आता आहे ना किराणामधून मी आता सगळं हे घेऊन आलेले आहे. मी दाखवते तुम्हाला काय काय आणलेलं आहे. तर बघू शकता इकडे मी तेजपत तेजपान आणलेलं बघू शकता. इकडे तेजपान इकडे घेतलेलं आहे. एवढं तर काही घालणार नाहीये मी, थोडंसंच लागणार आहे ते, पण त्या दुकानवाल्याने देऊन दिलं तेवढं. आणि इकडे बघू शकता, इकडे मी अर्धा किलो राईची डाळ आणलेली आहे. आणि इकडे इंदुरी पावशेर धने मी इकडे आणलेले आहेत. आणि इकडे टाटा नमकची पिशवी मी घेऊन आलेले आहे. ती टाटा नमकच चांगलं असतं. इकडे मेथी आणलेली आहे पाव. आणि आपल्या इकडे दोन परिवारचे आपले सोयाबीन तेल मी इथे घेऊन आलेले आहे, कारण की शेंगदाणा तेल मागच्या वर्षी घातलं ना तर निमिषाला ते लोणचं आवडत नव्हतं, तर त्याच्यामुळे मी ह्या वर्षी आता सोयाबीनच घालणार आहे. तर बघू शकता इकडे दोन पिशव्या मी सोयाबीनचे आणले आहेत. आणि इकडे चटणी पावडर, चटणी पावडर आपल्याला काही एवढं लागणार नाहीये, मी फक्त पावशेर चटणी घालणार आहे. पण मी अर्धा किलोचं पाकिट घेऊन आलेले आहे. हे कसं नंतर उरलं तर आपल्याला घरात पण कामात येईल म्हणून. आंबट लोणचं आवडत नाही आम्हाला, तर गोडच लोणचं. तर इकडे बघू शकता कोहिनूरचा गूळ मी इथे लोणच्यासाठी वापरते आणि एकदम छान असतो हा गूळ. तर हा दोन किलो मी इथे घेऊन आलेले आहे. बघू शकता खडा हिंग, हे पण मी हिंग पण आणून घेतलेला आहे. इकडे लविंग, ही आहे काळी मिरी मिरे, ही आहे दालचिनी आणि हे आहे आपलं नाही दालचिनी ही आहे. <laughs> मला ही आठवण पडली, मी याला विलायचीला दालचिनी म्हणते. ही दालचिनी आहे आणि ही विलायची. तर अशा प्रकारे हा मसाला पण मी इथे घेऊन आलेले आहे. तर आता सगळं हे साहित्य ना मला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणूनच मी आधीच म्हटलं आता रात्रीचं थोडंसं वेळ का होईना, पण रात्रीचं कसं असतं कारण की उद्या सकाळी अजून हे मुलांची शाळा, टिफिन वगैरे सगळीच घाईघाई होते, त्याच्यामुळे मला आता ही बाकीची तयारी मी सगळी करून घेणार आहे आणि त्यानंतर उद्या फक्त कैरी तिकडनंच फोडून आणणार आहे. तर यांना यांना पण बरं नाही आहे, त्याच्यामुळे घरी काही फोडायचं शक्य नाही यावर्षी, तर ह्यावर्षी तिकडूनच फोडून आणणार आहे. आणि सकाळी लवकर उठून तिकडे जावं लागणार आहे आधी मोठ्या मार्केटमध्ये. जर गेली तर मी तुम्हाला शूट करून दाखवेलच, ते तुमच्यासोबत शेअर करेलच मी तिकडचा. तर खूप छान बाजार भरतो आमचा तिकडचा मार्केटमध्ये कैरीचा, तर म्हणजे सगळंच असतं तिकडे. तर चला मग मी आता हे सगळं बारीक करून घेणार आहे आणि मग भेटते तुम्हाला सकाळी. आपलं मी लोणचं वगैरे कसं घालते कसं नाही, तर चला सकाळी भेटते तुम्हाला. तर बघू शकता शोप राहून गेलेली होती सांगायची, तर शोप पण मी इथे पावशेर आणलेली आहे. तर छान अशी मस्त हिरवीगार आहे बघू शकता. आणि आता हे सगळं मी मिश्रण सगळं बारीक करून घेणार आहे. म्हणजे राईची डाळ तर असतेच थोडी, पण थो जाडच असते, पण थोडी तिला पण बारीक केली ना तर लोणच्यामध्ये म्हणजे छान असं घट्टपणा पण येतो. तर त्याच्यामुळे मी थोडीशी राईची डाळ पण बारीक करून घेणार आहे. आणि इकडे मेथी पण, मेथी एवढी काही घालणार नाहीये मी, मी तुम्हाला अंदाज दाखवणारच आहे. मेथी फक्त एक कप भरून घालणार आहे. मी दा सकाळी दाखवेल तुम्हाला मी कसं कसं प्रमाण घेते काही नाही. हाय फ्रेंड्स, तर आता आज बघा आज गुरुवार आहे आणि सकाळचं सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता आम्ही जातोय कैरीचा बाजार, बाजारात जातोय आता, कैरी वगैरे घेऊन येतो आणि मग बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर. बघू शकता फ्रेंड्स, आता इथे कैऱ्या घ्यायला आलेलो आहे आणि आता इथे कैरी घेतलेली आहे आम्ही. बघू शकता आता इथे कैरी पण फोडणं चालू आहे आणि इकडे घेतलेली आहे कैरी, कैरी घेतलेली आहे आम्ही. आणि पन्नास रुपये किलो कैरी मिळाली आज.
घेऊ का इकडे इकडनं घेऊ का मग?
भरपूर गर्दी आहे बघू शकता.
तर फ्रेंड्स आता बाजारात आलो आणि बघू शकता आता इकडे कैरी पण अशी मस्त फोडून घेतलेली आहे, बघू शकता. ही पण नरम अर्धी पिकलेली मला वाटतं. तर छान अशा मस्त फोडी करून दिल्या त्या माणसाने आणि दहा रुपये किलो प्रमाणे कैरी घेतली त्यांनी फोडायला. दरवर्षी मी घरीच आणते आणि घरीच फो फोडत होते हे, पण ह्या वर्षी थोडी त्यांची तब्येत पण बरोबर नाही, त्याच्यामुळे मग तिकडनं बाहेरून. तर आता बघून बघू शकता छान अशा मस्त पसरून दिलेले आहेत फॅन खाली. आणि आता एक एक कैरी घेऊन व्यवस्थित आपल्याला पुसून हो. तर आता छान असं मस्त आपण पुसून घेणार आहे मी एक एक कैरी, कारण की तिथे कसं व्यवस्थित धुतलं जात नाही, काही नाही, पाणी वगैरे जास्त नव्हतं तरी मी दोन बॉटल पाणी घेऊन गेलेली होती घरून आणि चांगल्या असे व्यवस्थित धुवून घेतल्या. पण तरी एवढं ते आपण घरी कसं मन मोकळं प्रमाणे पाणी वगैरे घेतो तसं तिकडे काही एवढं होत नाही. तर आता ठीक आहे. तर आता घरी आल्यानंतर आता चांगलं व्यवस्थित पुसून घेते. आता थोड्याशा कोरड्या होऊ देते आधी कैऱ्या. तर छान असं मस्त लो लोणचं मी आता आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला लागू. तर निमिषाचं बघू शकता चालण्या खाण्याचं चालू आहे. आणि आज शाळेत काही गेले नाही दोघं ते, कारण की हम्म आता हा हॉर्लिक्स घेऊन आला त्याचं.
हे पहा गाईस, माझं हॉर्लिक्स.
हम्म
हे पहा, हे पहा, हा जो डब्बा आहे ना, त्यांना कागद लावलेला आहे.
आणि आमचा श्री फार असा अटकत अटकत बोलतो डा, <laughs> लवकर आवाज निघत नाही श्रीचा.
हे हे पहा, हे हॉर्लिक्स आहे.
हम्म
हे पहा, हे हॉर्लिक्स आहे. मागे पहा, याची किंमत आहे हॉर्लिक्सची.
बापरे, हो हो छान आहे.
हे पहा, याचं झाकण पहा आणि शॉर्पनर.
हा हा झाकण पण मस्त दाखव शो.
आणि हे पहा, मा माझ्या टायगर वाला शॉर्पनर,
टायगर नाही ते.
टायगर नाही ते डायनास.
डायनोसॉर वाला शॉर्पनर पहा.
हम्म
मी याला खोलून दाखवतो.
मी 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 याला खोल असं बोबडा बोलतो अटकत उटकत आमचा श्री.
हे पहा, दोन डायनोसॉर झाले हे आता दोन.
आणि हो,
आणि हे पहा,
आणि याच्यावर काही उपाय असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा श्रीला कसं पटापट बोलता येईल असं.
हे पहा, इथून ना पेन्सिल घालावे लागते. जो कचरा जमा होतो ना, तो याच्यात जमा होतो
हम्म हम्म आणि ब आ बस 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 जाऊ दे.
आणि ते फेकता बी.
हा हा समजलं त्यांना सगळ्यांना. आणि इकडे बघा निमिषा कैरी खाते. तिकडनं निघ, तिकडून निघ पटकन.
जास्त खाऊ नको, पहिलेच पोटात गडबड आहे सगळी. गोड आहे का का आंबट आहे?
मीडियम.
हम्म, चला तर फ्रेंड्स, आता बघू शकता छान आणि जास्त काही पिकलेली निघाली नाही आणि पन्नास रुपये किलो कैरी मिळाली. चाळीस पण होती, पण चाळीसमध्ये खूप अशा पिकलेल्या निघत होत्या, त्याच्यामुळे मी ती काही घेतली नाही. कसं वर्षाचं लोणचं असतं त्याच्यामुळे थोडीशी कडकच कैरी बरी असते त्याच्यामुळे.
जाए कितना लिखो तैयार नहीं, एग्जाम से डर लगता है जब पर
तर म्हटलं जाऊ दे, दहा रुपये जास्त गेले तर गेले, पण लोणचं वर्षभर टिकणारं म्हणजे वर्षभर टिकून ठेवावं लागतं, त्याच्यामुळे ते खराब नको व्हायला. आपण एवढं मेहनत घेतो, परत एवढं खर्च करतो त्याच्यासाठी, तर कैरी थोडीशी दहा रुपये जरी गेले ना जास्त तर कैरी चांगलीच घ्यायची.
लगता है। Good day.
तर छान अशी कैरी मस्त मिळाली, कडक पण आहे, बघू शकता. तर चला फ्रेंड्स, एक दोनच कैरी फक्त आणि सात किलो कैरी घेतली मी. आणि इकडे ही जी मोठी घेतलेली आहे ना, तर ही आपल्या मोरब्बा करण्यासाठी आणलेली आहे. तर ही दोनच किलो घेतली आणि ही पण छान आहे, ही पण पन्नास रुपये किलोच मिळाली मला. तर बघू शकता ही दोन किलो घेतलेली आहे आणि ही सात किलो कैरीचं लोणचं आपल्याला घालायचं आहे. तर चला तर फ्रेंड्स, आता लागते मी कामाला.
खालती ठेवू.
बिना बिना बिना
तर बघू शकता फ्रेंड्स, आता दारावर हे आज बाप तर बघू शकता फ्रेंड्स, आता दारावर हे पिना वगैरे असं काही विकायला आलेलं होतं, त्याच्यामुळे निमिषाने घेतलेलं आहे. बघू शकता पिन घेतली आहे, इथे एक कानातला जोड घेतलेला आहे आणि हा हा मला आवडला म्हणून मी हा मी एक घेतलेला आहे मल्टी कलरमध्ये. तर दहा दहा रुपयाचे होते, छान वाटलं मला म्हणून मी घेतला. आता पोहे बनवले, बघू शकता पोहे बनवले, कारण की आज सकाळी म्हणजे आम्ही बाजारात गेलो तेव्हा रात्रीची थोडीशी खिचडी उरलेली होती, ती थोडी गरम करून घेतली, ती खाऊन घेतलेली होती. आणि आता तिकडनं आलो, तिकडून यायला आम्हाला अकरा वाजले, वेळ पण झालेला होता. मग हे पण बोलले की पोहे बनवून टाक, तर मी आता पोहे बनवले, बघू शकता छान असे मस्त पोहे बनवलेले आहेत. आणि आता मी त्याच्यावर शेव पण थोडी टाकते.
हे बघू शकता फ्रेंड्स, आता मम्मी खाते.
तर आता पोहे खायला बसलेले आहे, कारण की सकाळपासून खूप धावपळ चाललेली होती, तर आज फक्त पोह्यांवर बेत आहे. संध्याकाळी लवकर छान मेनू बनवू आपण. तर चला आता श्री पण गेलेला आहे त्याच्या फ्रेंडकडे, तर तो आला का मग त्याला देईल मी. आम्ही चारजण बसलेलो आहे खायला आणि आता खाऊन बघते.
पप्पांना दाखवणार होती.
आता आपल्या झालेल्या आहेत कैऱ्या वगैरे साफ झालेल्या आहेत. आणि इकडे कढईमध्ये तेल मी तापवायला ठेवलेलं होतं. एक ही पिशवी मी घातलेली आहे तेलाची. आणि आता इकडे आपल्याला अजून परत तेल बाकीचं ॲड करायचं आहे, बघू शकता. तर आता सात किलो याला कैरीला मी दीड किलो तेल इथे घालण्या घालते, बघू शकता. आता दीड किलो तेल मी इथे घातलेलं आहे. आणि तेलामध्ये तुम्हाला दिसतंय आधी, तर आधी मी जे एक पिशवी टाकलेली होती ना, तर तेवढंच घालणार होती, पण अजून एक विचार केला की अर्धा किलो अजून परत टाकायचं, तर म्हणून मी एक पिशवी फोडली आणि अर्धा किलो तेल मी अजून जास्तीचं टाकलं. आणि ते तेलामध्ये मी लविंग सोडलेल्या होत्या, तेल गरम झाले की नाही असं. तर आता दीड किलो तेल मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता मी गूळ इथे दीड किलोच्या थोडा वरती घेतलेला आहे, म्हणजे आतपाव वरती घेतलेला आहे दीड किलो दीड किलोच्या. तर आता हा पण मी तेलामध्ये घालते. तू पाण्याची बॉटल बाजूला ठेवणार. तर आता आपल्याला गूळ आधी तेलामध्ये मी घालून घेते. तसं नको करू आता, पाण्याचा हात होऊ शकतो. आता गूळ तेल चांगलं तापलेलं आहे आपलं, आणि आता गूळ पण मी घालते इथे. तेल चांगलं तापून गेलेलं आहे बरं. थोडा गॅस बंद करून घेतलेला आहे मी, कारण की ते आधी टाकलेलं होतं ना, तर तेल चांगलंच गरम झालेलं आहे. तर आपल्याला थोडं थोडा करून गूळ तेलामध्ये. तर बघू शकता छान असं मस्त आपला गूळ इथे मेल्ट होतोय आणि छान जास्त कडक पण जास्त गरम पण नाही करायचं त्याला. मी आता गॅस बंद करून घेतलेला आहे थोडा, कारण की तेल तापलेलं होतं. तर आता छान असं त्याला आपण थोडे अजून खडे दिसत आहेत गुळामध्ये. तर हे होतंय तोपर्यंत आपल्याला आता मसाले वगैरे सगळे मी आता काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघू शकता फ्रेंड्स, आता मी इथे सगळे मसाले काढून घेतलेले आहेत. मसाले आता बघा, आता ही इथे राईची डाळ मी इथे घेतलेली आहे, अर्धा किलोला थोडी कमी घेतलेली आहे, दीड पाव म्हणू शकता तुम्ही, दीड पाव मी इथे घेतलेले आहे. इकडे चटणी आपली मापी पावशेर घेतलेली आहे. आणि हा आहे गरम मसाला, विलायची, लविंग, मिरे आणि दालचिनी असं मिक्स करून मी हा मसाला इथे तयार करून घेतलेला आहे. पण आपल्याला याच्यातनं एवढा मसाला टाकायची गरज नाहीये. तर याच्यामधून मी छोटा आपला चमचा, हे जे पोहे खाण्याचे खाण्याचे चमचे आहेत ना, हे तीन टाकणार आहे. आणि इकडे बघू शकता, इकडे मेथी दळून घेतलेली आहे एक कप भरून.
परत इकडे आपली शोप घेतलेली आहे पावशेर, ती पण थोडी मी जाड बारीक अशी दळून घेतलेली आहे. बघू शकता जसं बारीक पण नाही दळली, थोडी जाड आणि अशी थोडी जाडसर राहिलेली आहे. तर ती लोणच्यामध्ये खाताना एकदम छान टेस्ट येतो तिचा तसा. तर एक मिनिट. आणि इकडे घेतलेला आहे धण्याची पावडर. तर ही पावडर पण मी इथे म्हणजे पावशेरला आत पाव नाही हां आत पाव येईल एवढी आहे, बघू शकता. अंदाजेच घेतलेला आहे मी हे. तर चल तेजपत्ते मी इथे तेजपानाचे पत्ते मी इथे घेतलेले आहेत. तर आधी आपल्याला काय करायचं आहे, आता राईची डाळ आपल्याला व्यवस्थित अशी छान अशी मस्त बघू शकता गुळाचा. राईची डाळ आपल्याला मस्त अशी हे करून घ्यायची इथे खाली. त्यानंतर टाटा नमक मी इथे घेतलेला आहे आणि मीठ एवढंच टाकणार आहे, थोडंसं मी काढून घेणार आहे याच्यातनं. अर्धा कप मीठ मी काढूला काढून घेणार आहे. आणि बघू शकता तुम्ही, कारण की मिठावरच लोणचं असतं, कारण वर्षभर आपल्याला वर्ष टिकवायचं असतं, तर मीठ थोडंसं प्रमाण शिरच पाहिजे. हे बघा आता एका पिशवीमधून एवढं मीठ मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आता इथे आपला मिठाचा लेअर झाला, धने पावडर आणि ही जी शोप आहे ती शोप मी पण इथे टाकते, मेथी आणि राहिली आपली चटणी. केले लसूण मिक्स केलेला आहे याच्यामध्ये. तर ही लसणाची चटणी आहे. तर लसूण दाख दाखवला नव्हता मला वाटतं, मी ना विसरली लसूण दाखवायचा, पण मी याच्यात लसूण ॲड केलेले आहेत. लाल लसूण घ्यायचा केव्हाही ल लोणच्यासाठी ना लाल लसूण वापरायचा, छान असतो. तर बघू शकता. तर आता मी ही लसणाची चटणी बनवलेली आणि ही चटणी मी पावशेर घेतलेली आहे इथे. आणि आता इथे आपला हा गरम मसाला, तर हा मसाला बघू शकता. आता मी इथे तीन चमचे घेते.
तीन नाही घेत कारण की जास्त जास्त होईल असं वाटतंय मला. तीन आणि हा अर्धा चमचा मी इथे घेतलेला आहे, अर्ध्याला पण कमी घेतला कारण की तिखट असतो ना, त्याच्यामुळे मी कमीच घातला. आता छान असा बघू शकता, छान असा गूळ आपला इथे मेल्ट झालेला आहे, बघू शकता. तर आता मी आता एका साईडला ठेवून देते. आणि आता इकडे हे तेल थोडंसं मी बाजूला गरम करून घेणार आहे, कारण की गुळामुळे तेल आहे ना थोडं थंड होऊन जातं, तर त्याच्यामुळे थोडंसं त्याच्यातनंच तेल काढून मी आता याच्यात गरम करून घेते. आणि आपल्याला मसाल्यावर व्यवस्थित असं गरम तेल म्हणजे असं थोडा वास यायला पाहिजे म्हणून थोडंसं गरमच तेल त्याच्यावर टाकावं लागणार आहे. तर आता बघू शकता थोडं गरम करते चांगलं. तर आता बघते याच्यात तेज पण टाकून, गरम नाही झालंय ते अजून,
तेलात टाकाल.
नाही तेल गरम गरम टाक. तर बघू शकता फ्रेंड्स, आता हिंग बाकी होता आपला, हिंग मी इथे घातलेला आहे. तेजपान. तर बघू शकता फ्रेंड्स, आता इथे छान असं आपलं तेल इथे गरम झालेलं आहे. तर आता सगळं मी इथे टाकून घेणार आहे मसाल्यावर.
एकदम असं फिरव.
तर आता इकडे आपल्याला गुळाचं हे टाकायचं आहे, याच्यानेच टाकू का? हो, चमचा काढ का, काढ खाली
आलं हिंग.
थांब. तर बघू शकता फ्रेंड्स, छान असं मस्त आपलं टेस्टी इथे मसाला आपला कैरी लोणच्यासाठी तयार झालेला आहे. आणि हळद आपल्याला मसाला थंड झाल्यावर हळद टाकायची, कारण की मसाल्यांमध्ये जर आपण गरम गरम तेलामध्ये जर हळद टाकली ना, तेलात जर हळद टाकली गरम तेलामध्ये तर लोणचं काळं पडू शकतं. तर त्याच्यामुळे थंड झाल्यावर हा पूर्ण मसाला थंड झाल्यानंतर जेव्हा आपण बरणीमध्ये आपण लोणचं भरतो ना, तर तेव्हाच आपल्याला हळद टाकायची. तर त्याच्याने म्हणजे हळदीला पण छान रंग येतो आणि गरम तेलात जर टाकलं तर लोणचं आपलं काळपट होतं, म्हणून केव्हाही थंड झाल्यावरच हळद घालायची. तर
ते
तर बघू शकता फ्रेंड्स, छान असं मस्त लोणचं आपलं इथे तयार झालेलं आहे. आणि आता हो थांब बेटा, आणि आता थोड्या वेळाने कैऱ्या आणि आपलं हे मसाला आपला सगळं पूर्ण थंड झाल्यावर मग जेव्हा भरेल ना मी तेव्हा तुम्हाला दाखव दाखवणार आहे. तर चला भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर. तर फ्रेंड्स आता आपला मसाला छानपैकी असा थंड झालेला आहे आणि आता मी इकडे भरायला घेतलेला आहे. बघू शकता मस्त असं आता थोडं कोरडा दिसतोय तुम्हाला, तेल शोषलं गेलेलं आहे. पण जेव्हा आपण कैऱ्या वगैरे भरू ना त्यानंतर एक दोन दिवसात तेल छान येतं. माऊ आली होती बरं, गेली परत. तर बघू शकता मस्त असं मसाला तयार झालेला आहे आणि स्मेल पण खूप छान येते. निमिषाला तर असं वाटतंय केव्हा खाईल आणि केव्हा नाही असं झालंय. पण तो पोटात थोडी गडबड आहे तिची, नाही तर इतक्यात तर खाल्लं गेलं असतं. तर बघू शकता. आणि आता मस्त थंड झालेला आहे. आणि आता मी इकडे हळद इकडे एवढी घेतलेली आहे, पूर्ण कप भरून काही घेतलेली नाहीये. तर आता मी हळद मिक्स करते आता याच्यात, थोडी राहू दिली, थोडी कमी टाकते. तर आता हे चांगलं असं एकत्र करून घेऊ आपण. तर बघू शकता आता थोड्याशा कैऱ्या टाकते. हे काढले नाही का ग तू?
काढले होते मी.
त्याला नको हात लावू आता, राहू दे थांब. तर आणि आता इकडे थोडासा मसाला आधी खाली टाकून घेते आहे. दिसत नसेल तुम्हाला पण थोडं उजडमध्ये घे. तर थोडा आधी मसाला मी टाकून घेतलेला आहे. आणि आता इथे कैऱ्या चांगल्या व्यवस्थित मिक्स करून घेते.
इस चांद का तो दाग है पर मेरा चांद बेदाग।
तर बघू शकता छान असं आता भरून घेते अशा पद्धतीचं.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. लोणचं वगैरे माझं घालून झालेलं आहे आणि तुम्हाला कसं वाटलं कसं नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.